हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की महिलांना मासिक पाळी दरम्यान मंदिरात जाऊ दिलं जात नाही किंवा मंदिरात प्रवेश दिला जात नाही. त्याचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि चॅनलवर नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर देखील क्लिक करा, म्हणजे रोजच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मासिक पाळी, periods, मासिक धर्म, विटाळ या विषयावर पूर्वी देखील जास्त बोलले जात नव्हते आणि आज जरी काळ बदललेला असेल तरी आज देखील या विषयावर फारसं बोलणं होत नाही, या विषयाची टाळाटाळ होते. थोडक्यात काय, विटाळ या शब्दाशी महिलांचा काळानुकाळ जो लढा सुरू आहे तो आजतागायत तसानी तसाच सुरू आहे. मासिक पाळीच्या 4 दिवसांमध्ये स्त्रियांना बऱ्याच घरांमध्ये बाहेर बसवलं जातं, बाजूला बसवलं जातं, त्यांचा स्पर्श टाळला जातो, त्यांना धार्मिक कार्यात सहभागी करून घेतले जात नाही. अशा गोष्टी आजही आपल्या घरामध्ये पाळल्या जातात. पूर्वी या गोष्टी घडवण्यामागे विशिष्ट कारणे होती, काही अंधश्रद्धा नाही. मात्र स्थलकाल परत्वे त्यात बदल केलेला नाही. आजही त्या चालीरीतींचे अनुकरण केलं जातं. पूर्वी ज्या काही गोष्टी घडवलेल्या आहेत पण त्यांच्या मागे देखील काही कारणं आहेत की मासिक पाळीच्या दरम्यान महिला देवपूजा का करत नाही, त्यांना मंदिरात का जाऊ दिलं जात नाही, यामागे देखील पूर्वीच्या लोकांनी काहीतरी कारणं ठेवलेली आहेत आणि ती कारणंच आपण जाणून घेतली पाहिजे. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मासिक पाळीच्या दरम्यान महिलांनी देवपूजा करावी की नाही किंवा का करू नये याबद्दलची अगदी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल, तुम्हाला ती माहिती जाणून घ्यायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आत्ताच्या तुलनेत पूर्वीच्या स्त्रियांना अंगमेहनतीची कामे खूप होती, जसं की घरकाम. घरकाम तर आजही आहे, शेतीमध्ये सुद्धा बरीचशी साधनं नव्हती, त्यामुळे स्वतः ती कामं करावं लागायची. चूल आणि मूल असा संसार गाडा रेटत असताना त्या महिलेला क्षणभराची देखील विश्रांती मिळत नसे. माणूस असो नाहीतर यंत्र असो, त्याला जर आपण विश्रांती दिली नाही तर ते बंद पडतं, खराब होतं. आताच्या काळात बऱ्याच महिला नोकरी करतात, त्यांना आठवड्याची एक दिवस सुट्टी असते किंवा प्रसंगी सुट्टी देखील त्यांना घेता येते. पूर्वी तशी काही सुविधा नव्हती.
यावर एक उपाय म्हणून मासिक पाळीच्या काळात 4 दिवसांमध्ये स्त्रियांना हक्काची सुट्टी असायची किंवा सक्तीची सुट्टी असायची. तसं बघितलं तर स्त्री मुळातच संवेदनशील असते आणि त्या 4 दिवसात ती अतिसंवेदनशील होते. तिच्यावर बाह्य परिस्थितीचा विपरीत परिणाम होऊ नये म्हणून त्या मासिक पाळीच्या 4 दिवसांमध्ये तिला बंद दाराआड ठेवले जात असे. विटाळ हा शब्द त्यातूनच आला. मात्र ही सुविधा म्हणजे स्त्रीला मासिक पाळीच्या काळात बाजूला बसवले जाते, तिला स्पर्श केला जात नाही, ही जी काही सुविधा आहे ती तिच्यावर अन्याय किंवा जाच म्हणून नाही, तर तिच्या सुरक्षिततेसाठी आणि विश्रांतीसाठी होती. पूर्वी मंदिर, शिवालय गावापासून बाहेर असायची. तिथे जंगली श्वापदांची देखील भीती असायची. श्वापदांना दुरून रक्ताचा वास येतो. अशा स्थितीमध्ये स्त्रियांच्या जीवाला धोका नको म्हणून मासिक पाळीच्या त्या 4 दिवसांमध्ये स्त्रियांना मंदिरात जाऊ नका असे सांगितले जात असे. तसेच पूर्वी प्रत्येक शिवालयाबाहेर चिंचेचे झाड देखील असायचेच आणि ते जे काही चिंचेचं झाड होतं ते झाड सगळी वाईट ऊर्जा, जीव आणि जीवाणूंना आकर्षित करून घेत असे. आणि मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी जर तिथं गेलं तर तिथे गेल्यास वाईट ऊर्जेचा त्यांच्या शरीरात प्रवेश होईल, तसेच अनावश्यक गोष्टींकडे स्त्रीचे मन उत्कृष्ट होईल या विचाराने तिच्यासाठी मंदिराचा प्रवेश निषिद्ध मानला जात असे. स्त्रीच्या सुरक्षिततेसाठी, जंगली श्वापदांपासून संरक्षण व्हावं किंवा वाईट गोष्टीकडे स्त्रीचं आकर्षण होऊ नये याच कारणांमुळे मासिक पाळीच्या काळात स्त्रियांना मंदिरात प्रवेश दिला जात नसे आणि आज देखील स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात मंदिरात प्रवेश दिला जात नाही. स्त्रियांना मासिक पाळीच्या काळात मंदिराचा प्रवेश निषिद्ध मानला जातो. कारण मासिक पाळीच्या काळात त्या दिवसामध्ये स्त्रियांच्या शरीरात अनेक अंतर्गत बदल घडत असतात. शारीरिक ऊर्जेच्या पातळीवर एक चक्र कार्यान्वित होत असते. तिच्या मनस्थितीत देखील अनेक बदल घडत असतात. घटकेत राग तर घटकेत आनंद अशी त्या स्त्रीची भावावस्था असते. अशा अवस्थेत धार्मिक कार्यात सहभागी होताना तिचे मन रमेल की नाही याचा देखील विचार केला पाहिजे. म्हणून तिला धार्मिक कार्यात देखील सहभागी न होण्याची सूट दिली जात असे. हा कोणताही अन्याय नाही किंवा कोणतीही जाच नाही. आणि या गोष्टींमागे तर्क समजून न घेता आपण केवळ शास्त्र म्हणून त्याकडे बघत आलो, पण हे त्यामागचं मूळ कारण आहे. मात्र वेळोवेळी आपण शास्त्राची उकल करून घेतली पाहिजे. त्यामुळे जुन्या गोष्टी कालासुसंगत कशा होत्या आणि त्यात कालानुरूप काय बदल केले पाहिजे यावर विचार करणं देखील सोपं होईल. तसं बघायला गेलं तर आता परिस्थिती खूप बदलली आहे. आपण शहरात राहतो, गावाकडेही परिस्थिती सुधारली आहे. दळणवळणासाठी, घरकामासाठी अनेक साधनं देखील उपलब्ध झालेले आहे. स्त्रियांचे कष्ट पूर्वीच्या तुलनेत खूप कमी झाले आहे, परंतु आजही त्या दिवसात होणारा शारीरिक त्रास.
आणि मानसिक त्रास तसाच आहे. म्हणूनच स्त्रियांना शारीरिक आणि मानसिक विश्रांतीची गरज मासिक पाळीच्या 4 दिवसांमध्ये असते आणि ती त्यांना मिळालीच पाहिजे. पण त्यासाठी धार्मिक बंधनाची गरज नाही, कारण मासिक पाळी ही धार्मिक बाब नसून वैज्ञानिक बाब आहे. कारण बघा, मासिक पाळीला मासिक धर्म देखील म्हटले जातो, कारण मासिक पाळी ही निसर्गानेच स्त्रियांना बहाल केलेली आहे. मासिक पाळी नसेल तर जीवाची निर्मितीच होणार नाही. म्हणून मासिक पाळीचं जे काही चक्र आहे ते नियमित सुरू राहिलं पाहिजे, तरच त्या स्त्रीला मातृत्वाचं सौख्य प्राप्त होते. मातृत्व हे वरदान असेल तर मासिक धर्म देखील वरदानच म्हटलं पाहिजे. त्याकडे आपण विटाळ म्हणून न पाहता अन्य नैसर्गिक बाबींप्रमाणेच त्याची गणना केली पाहिजे. म्हणून मासिक पाळीच्या काळात कोणत्याही स्त्रीने लाजण्याची गरज नाही किंवा स्वतःला कमी समजण्याची गरज नाही किंवा अपवित्र देखील समजण्याची गरज नाही. मासिक पाळी हे निसर्गाकडून स्त्रियांना लाभलेलं एक चांगलं वरदान आहे, त्यामुळे त्या स्त्रीला मातृत्वाचं सौख्य प्राप्त होतं. मासिक पाळीच्या काळात मुळातच स्त्रीला खूप वेदना होत असतात, ती खूप कठीण कालखंडातून जात असते, म्हणूनच तिला देवपूजा यासारख्या कामापासून दूर ठेवलं जातं किंवा जे काही इतर स्वयंपाक वगैरे जे काम असतं त्यांच्यापासून दूर ठेवलं जातं, बाजूला बसवलं जातं. त्यामागचा उद्देश हाच असतो की त्या स्त्रीचा आराम व्हावा, तिने स्वतःची काळजी घ्यावी, स्वच्छता राखावी. या उद्देशाने पूर्वीच्या लोकांनी असे काही नियम बनवून ठेवलेले आहेत. म्हणूनच पूर्वीपासून आजपर्यंत मासिक पाळीच्या काळात स्त्रीला देवपूजा करू दिली जात नाही आणि मंदिरात का प्रवेश दिला जात नाही त्यामागचं देखील कारण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.